शिरूर लोकसभेचे प्रथम खासदार, पुणे म्हाडाचे अध्यक्ष राज्यमंत्री शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त गुरुवार दिनांक 8 मे रोजी सायंकाळी 6:30 वाजता शिवसंकुल लांडेवाडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे येथील मैदानावर जल्लोष मराठमोळा 2025 या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती श्री भैरवनाथ पतसंस्थेचे उपाध्यक्ष सागर काजळे यांनी Tiger Times शी बोलताना दिली. सर्वसामान्यांच्या सुखदुःखात सहभागी होत होत त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी नेहमीच तत्परतेने झटणारे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांचा वाढदिवस दरवर्षी विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा केला जातो. यंदाच्या वर्षी देखील शिवाजीराव आढळराव पाटील प्रतिष्ठान, डायनॉलॉग इंडिया लिमिटेड, भैरवनाथ सहकारी पतसंस्था व श्री भैरवनाथ शिक्षण प्रसारक मंडळ यांच्या माध्यमातून सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. जल्लोष मराठमोळा 2025 या बहारदार कार्यक्रमामध्ये सुप्रसिद्ध मराठी अभिनेता भाऊ कदम, भारत गणेशपुरे, शिवाली परब, पृथ्वीक प्रताप यांची विनोदी मैफिल रंगणार असून प्रसिद्ध नृत्यांगना मानसी नाईक समवेत गायक रोहित राऊत व चेतन लोखंडे यांच्या सदाबहार संगीताचा अन नृत्यांचा कलाविष्कार यावेळी सादर होणार आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघातील सर्व नागरिक, महायुतीचे सर्व आजी आजी माजी पदाधिकारी, लोकप्रतिनिधी यांनी माननीय खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या या अभिष्टचिंतन सोहळ्यास उपस्थित राहून कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा, असे आवाहन डायनालॉग इंडिया लिमिटेडचे कार्यकारी संचालक अक्षय आढळराव पाटील, शरद सहकारी बँकेचे अध्यक्ष देवेंद्र शहा, भैरवनाथ पतसंस्थेचे उपाध्यक्ष सागर काजळे, भैरवनाथ शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक अपूर्व आढळराव पाटील यांनी केले.
शंकर. खाणार नाही फक्त.